एक हजार दिवसाच्या कृती आराखडा अनुषंगाने palak melava व बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रम संपन्न. एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प योजना शेगाव अंतर्गत बीट आडसूळमध्ये येत असलेल्या कालखेड येथे दिनांक तीस जानेवारी रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सौ नलिनी पवन बरिंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळा विकास प्रकल्प अधिकारी सौ वैशाली घानोकर मॅडम यांनी बेटी बचाव बेटी पढाव एक हजार दिवसाचे महत्त्व, मुलींचा जन्मदर वाढवणे, बाळांचा सर्वांगीण विकास, किशोरी मुलींचा आहार, बालकांचा व मुलींचा आहार, आरोग्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून मुलामुलींचा विकास कॉन्क्रीटमध्ये नसून अंगणवाडीत आहे असे विचार मांडून मार्गदर्शन केले. या पालक मेळाव्याला अंगणवाडीतील मुलांच्या आईवडिलांसह किशोरवयीन मुली, महिला व पर्यवेक्षिका शुभांगी दाळू, राखी पाटील, स्वाती आवारे, कालखेड अंगणवाडी सेविका भारती संजय हेलोडे, शुद्धमती समाधान गणेश, ज्योती शेगोकार, सत्यभामा चोखंडे आदी अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उषा नेमाने यांनी तर आभार प्रदर्शन अरबट मॅडम यांनी केले.